तर मित्रांनो, आता मी चाललोय आमच्याच गावातील लॉरेन्स पापाच्या घराकडे. दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा लॉरेन्स पापाच्या घराकडे सायबीन इलेली आहे आणि पापान खास करून निमंत्रण दिला येवकच होया म्हणान. त्यामुळे आता बघूया. तो बघा पापा बसलो हा. आणि ही बघा सध्या पापाची प्रार्थना चालू असा.
गायन का गायन का कुशल कायन माझे भितर माझा देव जीवन जेजू चांगलं माझे काळे
आणि हे बघा, हीच ती सायबीन जी दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा पापाच्या घराकडे इलेली आहे. तशी आमच्या गावात दहा बारा ख्रिश्चन धर्मियांची घरं आहेत आणि वर्षातून एकदा ती प्रत्येकाच्या घराकडे सायबीन जात असता. तशी ती यंदा पापाच्या घराकडे इलेली आहे. पापान डेकोरेशन बघू शकता, सुंदरपैकी केलेला असा.
डेकोरेशन भारी केलं बाप. काय जो तुझो मोबाईल टाकले हिडू सायबिनीचो.
काय सांगतं देवा शपथ.
होय, मा पापाने परसादी हाडलेला.
नाव घालतलं काय वर्धन की
ह्या
म्हातारीचे तरी धर धर काय घालतलं
काय एक नाही, पापाकडे सायबीन इली म्हणून टाक.
टाकतलं.
हा,
हां होय
ही वर्षान एकदा तुम्ही घेऊन येतास मा.
हो होय, नाही तर मग का
तशी ना, पण ती प्रत्येकाच्या घराकडे असली.
हो.
काल कोणाकडे होती
काल अंजलीकडे होती, आमच्याकडे नाही. खड्डो रक्त आज माझ्याकडे, उद्या आता बघूया, संध्याकाळी सांगतले कोणाकडे जातले, काय इकडे जातले, काय ह्याच्याकडे तुझ्याकडे जातले का तुझ्याकडे जातले, माका माहीत नाही.
आणि आज कोणाची? आज म्हणजे आज जातली केव्हा हिसून? हां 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 हां, ठीक आहे ठीक आहे, ये.
आता अरे काय रे, खबरान पोचवतो ना, गेलो तू आता
<laughs>
बरे गावकार आमचे आमका सांभाळले ना अजून जवळ.
मसूर दिया. चल.
हां चला, अरे बघा तो जा मामा इलो हा पापाकडे.
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.